नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते महाराष्ट्रातून. शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांच्या गोटातून. मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ बैठकीतून अखेर शिंदेगटाच्या मंत्र्यांच्या अतिशय मोठ्या नेत्यांची मंत्रिमंडळातून थेट झाली हकालपट्टी. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये बैठकीच्या अगोदर अतिशय शांत असणारं वातावरण अतिशय वातावरण गरम झालं आणि अचानक शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये थेट मंत्रिमंडळामध्ये अतिशय मोठी घडामोड घडली. शिंदेगटाच्या नेत्यांच्या माणसांची फडणवीस यांनी केली भर मंत्रिमंडळ बैठकीतून हकालपट्टी. नेमकं काय घडलंय पुढे सविस्तर बघूया. महाराष्ट्राच्या राजकारणातील शिंदे गट आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये झालेली खडाजंगी आणि महाराष्ट्रासमोर आलेलं सर्वात मोठं युद्ध. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये आपण गेल्या काही दिवसांपासून पाहतोय की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शीतयुद्ध सुरू आहे. या शीतयुद्धामध्ये कोणाचा पराभव आणि कोणाचा विजय होईल यावरती सगळ्या कलगीतुरा चालू असतानाच आता देवेंद्र फडणवीस यांनी शिंदेगटाला जास्त टार्गेट केलंय आणि एकनाथ शिंदेगटाची त्यांनी हवाच करून टाकली. शिंदेचे मंत्री हे सगळं बघत राहिले, परंतु त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं उत्तर यावेळी नव्हतं, हे पुन्हा पुन्हा आपणास सांगावं असं वाटतंय. मीच सगळ्यांचा बॉस असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी थेट शिंदेच्या मंत्र्यांना थेट इशारा दिल्याचं या बैठकीतून सांगण्यात आलंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा पारा चढला आणि एकनाथ शिंदेच्या सगळ्या मंत्र्यांना अतिशय त्यांनी धारावरती घेतलं आणि थेट मंत्रिमंडळातून हकालपट्टी केल्याचं आपणास दिसतंय. नेमकं काय घडलं पाठीमागे ते बघूया. मंत्रिमंडळ बैठक ही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये खूप महत्त्वाची मानली जाते. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये होणारे विषय अतिशय गोपनीय असतात, ते बाहेर जाऊ नये हा फडणवीस यांचा काळ होता. परंतु प्रत्येक वेळी मंत्रिमंडळ बैठकीत होणारे विषय बाहेर कसे जातात यावरती फडणवीस चिंतेमध्ये होते. काही माहिती मंत्रिमंडळ बैठकीतून फुटायची म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण मंत्रिमंडळ बैठक डिजिटल केली. प्रत्येक मंत्र्यांना पॅड दिले, परंतु तरी देखील काही माहिती पत्रकारांपर्यंत चीट करून बाहेर जायची. पत्रकारांना काही लोक माहिती द्यायचे की मंत्रिमंडळ बैठकीत नेमकं काय घडलं, परंतु यामध्ये काही मंत्र्यांना नावं समोर येत असतानाच शिंदेंच्या मंत्र्यांनी अशा प्रकारच्या काही घडामोडी केल्यात असं फडणवीस यांच्या कानावरती आल्यानंतर त्यांनी मंत्र्यांना टॅब दिलं आणि सत्तेवरती संपूर्णपणे नियंत्रण ठेवण्याचा डाव फडणवीस यांनी आखला आणि अखेर त्यांना समजलं कोणते मंत्री आहेत आणि कोणता नेता आहे जे सगळ्या गोष्टी बाहेर पाडतात.
अशा वेळी खाजगी सुवे सहाय्यकांनी बाहेर जायचं असे आदेश फडणवीस यांनी दिले होते. मंत्रिमंडळ बैठक सुरू झाली आणि अचानकपणेच देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की सगळे खाजगी सहाय्यक असतील किंवा त्यांचे सरकारी सुवे सहाय्यक असतील, त्यांनी सगळ्यांनी मंत्रिमंडळ बैठकीतून बाहेर जायचं, फक्त मंत्रीच या बैठकीला उपस्थित राहतील असे आदेश फडणवीस यांनी दिले. मात्र शिंदेंच्या मंत्र्यांचे अधिकारी बाहेर गेलेच नाहीत. एक मंत्री जो सध्या मंत्रिमंडळामध्ये आहे त्या मंत्र्याचे अधिकारी बाहेर गेलेच नाहीत. यावेळी मात्र फडणवीस यांचा पारा चढला. आपण इथे का बसलात? माझ्या मंत्र्यांनी मला थांबायला सांगितलंय असे ते अधिकारी थेट फडणवीस यांना उठून बोलले. यावेळी फडणवीस यांनी थेट त्या मंत्र्यांना आणि त्या अधिकाऱ्याला धारेवरती घेतलं. लागलीच फडणवीस यांनी पोलिसांना आदेश दिले, यांना पहिले बाहेर काढा आणि त्या नेत्यांच्या अधिकाऱ्याची थेट मंत्रिमंडळ बैठकीतून हकालपट्टी करण्यात आली. चढलेला पारा आता शांत झाला. शिंदेंच्या मंत्र्यांना सगळं आता बाहेर काढलं आणि आता समजलं फडणवीस सध्या एकनाथ शिंदेंच्या सगळ्या मंत्र्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहेत. ही सगळी घडामोड आता भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत अतिशय मोठ्या स्तरावरती जाऊन बसली. असा आदेश फक्त त्या अधिकाऱ्यांना नव्हता, तर सगळ्या शिंदेंच्या मंत्र्यांना तसे इशाऱ्याचे स्पष्ट आदेश फडणवीस यांनी दिले होते. तुम्ही जर व्यवस्थित वागले नाही तर तुमची देखील मंत्रिमंडळ बैठकीतून हकालपट्टी करण्यात येईल असा थेट इशारा देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंच्या सगळ्या मंत्र्यांना दिल्याचं या विधानावरून तरी स्पष्ट होत आहे. मित्रांनो, यावरून आपणास काय वाटते? देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात मोठं युद्ध आहे. हे दोन्ही नेते आगामी काळात सत्तेतून बाहेर पडतील. देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांना सत्तेच्या बाहेर करतील का? आपल्या यावरती काय प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद.